नमस्कार, मी गायत्री आणि तुम्ही ऐकत आहात the purple chapter. मन एक अशी शक्ती आहे जी दिसत नाही पण सगळं घडवते. कधी तेच मन आपल्याला थांबवतं आणि कधी उंच उडायला शिकवतं. पण जेव्हा ते सकारात्मक शक्तीने भरतं तेव्हा अशक्य गोष्टी देखील शक्य वाटू लागतात. आज आपण शोधणार आहोत आपल्या मनात दडलेली असीम क्षमता, मनाचे सामर्थ्य. यशाच्या शिखरावर कायम उभं राहायचं असेल तर साहसी बनणं आवश्यक आहे, निर्भय बनणं आवश्यक आहे. कोणत्याही कार्यामध्ये साहस केव्हा निर्माण होतं? ज्यावेळेस तुम्ही भीतीवर विजय मिळवता. तुमच्या मनात हे ठरवा की आपल्या मनात आपण भीतीला जागा करून द्यायची की साहसाला जागा करून द्यायची. तुम्ही ज्याला जागा करून द्याल, ज्या प्रकारच्या विचारांना जागा करून द्याल, तशाच गोष्टी, तशीच लोक, तशाच घटना आपण स्वतःकडे आकर्षित करतो. आपलं मन एखाद्या कल्पवृक्षासारखं काम करतं. असं म्हटलं जातं की कल्पवृक्षाखाली जाऊन तुम्ही जे म्हणाल, जे मागाल, जे विचार भराल त्या गोष्टी प्राप्त होतात. सर्वश्रेष्ठ शक्ती कोणती? तर ती आहे मनाची शक्ती. तुम्ही तुमच्या मनाला जे विचार द्याल तशाच गोष्टी तुम्ही तुमच्याकडे आकर्षित कराल. तुम्ही तुमच्या मनाला भीतीचे विचार दिले तर तुमच्या आयुष्यात नकारात्मक गोष्टी घडतील. तुम्ही तुमच्या मनाला साहसी विचार दिले, सकारात्मक विचार दिले तर तुमच्यात सकारात्मकता येईल. ज्यावेळेस मला हे मिळालं नाही तर, माझ्याकडून हे चुकलं तर, मी अपयशी ठरलो तर, मी फेल झालो तर, हे विचार येतात तेव्हा आपोआप त्याचं रूपांतर भीतीमध्ये होतं. त्याऐवजी हे मिळवल्यानंतर माझं आयुष्य कसं असेल, माझं जीवन कसं असेल, हे मिळवताना मला शौर्य जाणवतंय का, असे विचार मनात आले तर आपोआप त्या भीतीच्या जागी तुमच्या मनात शौर्याचे, साहसाचे विचार येतील. ज्यांचं स्वतःवर प्रेम असतं ते कधीही भीतीला शरण जात नाहीत. त्यांच्या मागे एकच विचार चालतो, मला अपयश आलं तरी चालेल पण मी झुकणार नाही, मी कार्यातून मागे येणार नाही, मी पळून जाणार नाही. मग जेव्हा ते जिद्दीने कार्याला लागतात, यश त्यांनाच मिळतं. कारण अशा वेळेस निसर्ग तुम्हाला मदत करायला लागतो. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मनाला सांगता की मला यश मिळवायचं आहे, मला यश मिळणारच आहे, आणि त्याच आत्मविश्वासाने, त्याच साहसी वृत्तीने, त्याच शौर्याने ज्यावेळेस तुम्ही कार्याला सुरुवात करता तेव्हा आपोआप निसर्गाकडून तुम्हाला मदत मिळायला लागते. हे अनुभवायलाच हवं. यासाठी लहान लहान प्रसंगात, लहान लहान घटनेवर याचा वापर करून बघा.
ज्यावेळेस एखादी भीती वाटेल तेव्हा स्वतःला सांगा की मी जिंकणार आहे, मला साहस प्रकट करायचा आहे, मला साहसाची अभिव्यक्ती करायची आहे. तुम्हाला जाणवेल आपोआप तुमचं पुढचं पाऊल यशाकडे वळतंय, तुम्हाला यश मिळतंय. आजूबाजूची प्रत्येक गोष्ट तुम्हाला मदत करायला तयार झाली आहे. जेव्हा तुम्ही असे लहान अनुभव घ्यायला लागता तेव्हा हाच अनुभव, हेच साहस मोठ्या प्रसंगात देखील वापरायला लागता. वर्तमानात जगण्याची कला. अनेक जण स्वतःमध्ये साहस निर्माण करू शकत नाही. याचं अजून एक कारण म्हणजे त्यांना वर्तमानात राहता येत नाही. भविष्यकाळात कायम अडकलेली किंवा भूतकाळात अडकलेली लोक वर्तमानात आत्मविश्वासाने कसं काम करू शकतील? जर वर्तमानात काम करत असाल तरच आत्मविश्वास मिळतो. अनेक जण भूतकाळाच्याच गोष्टीत अडकून बसतात. अनेक जण त्या वेळेला मी असं केलं होतं, तो चुकीचा विचार करत होता, अशा अनेक भूतकाळातल्या गोष्टी उगाळत बसतात. त्याचा परिणाम त्यांच्या मनावर, विचारांवर, कार्यावर होतो. काही लोक भविष्यामध्ये अडकतात. असं झालं नाही तर, असं झालं तर, आणि ज्या गोष्टी आयुष्यात घडणार नाहीत त्याच्याविषयी सकारात्मक किंवा नकारात्मक स्वप्न बघत बसतात. या दोन्हीतून बाहेर येऊन तुम्हाला वर्तमानात आलं पाहिजे. वर्तमानात कसं याल? खरं तर वर्तमानात जगणं ही कला आहे. ही कला साध्य करायची असेल तर तुम्हाला तुमच्या मनाला प्रशिक्षित करायला हवं. अनेकजण यासाठी ध्यानाचा वापर करतात. कुठल्याही प्रकारच्या ध्यानामध्ये तुम्ही तुमच्या मनाला एका ठिकाणी टिकवून ठेवायचा प्रयत्न करता, त्यावेळेस ते मन वर्तमानात असतं. अनेकजण तक्रारी करतात की आम्ही ध्यानाला बसतो, आम्ही पूजेला बसतो, आम्ही डोळे मिटून बसतो. समोरच्याला वाटतं की किती छान ध्यान लागलं आहे, पण आतमध्ये मनात मात्र अनेक विचार घोळत असतात. अशा विचारांना कसं थांबवायचं? विद्यार्थ्यांची कायम तक्रार असते, सर आम्ही अभ्यासाला बसतो, अभ्यासाला बसल्यानंतर पुस्तक समोर असतं, पण पहिल्या 1-2 मिनिटातच विचार वेगळे असतात, विचार भरकटायला लागतात, मन जागेवर नसतं. अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस सर्वांसाठी सोपं आणि सामर्थ्यशाली टेक्निक कामाला येतं. हे टेक्निक काय आहे? तुम्ही जेव्हा कुठल्याही कार्याला सुरुवात करता, पुस्तक वाचत आहात, तुम्ही अभ्यास करत आहात, एखादी पेंडिंग फाईल पूर्ण करायची आहे, ते काम करायच्या अगोदर स्वतःच्या मनाला सांगा, की पहिली 5 मिनिटं मी तुला दिली, या पहिल्या 5 मिनिटात तुला जो विचार करायचा आहे तो करून घे. भूतकाळात जा, भविष्यकाळात जा, चांगले वाईट जे काही विचार करायचे आहेत ते करून घे. या 5 मिनिटानंतरचा वेळ मात्र माझा असणार आहे. यात तुला दुसरा कुठलाही विचार करायला परवानगी नाही. स्वतःच्या मनाला निक्षून सांगा. ज्यावेळेस तुम्ही स्वतःच्या मनाला निक्षून सांगता की पहिली 5 मिनिटं तुझी आहेत, त्यानंतर तुला एकही मिनिट मिळणार नाही, त्यावेळेस तुमच्या मनाची तुम्ही तयारी करून देता की यानंतर तुला अजून कुठं पळायला जागा नाही, वेळ नाही, आता मला माझ्या कामावर लक्ष द्यायचं आहे. आपोआप तुमच्या मनातून नकारात्मक विचार बाजूला पडतात आणि आत्मविश्वासाने तुम्ही एक एक पाऊल तुमच्या कार्याच्या दिशेने टाकू लागता. मध्येच वेगळे विचार आले, ज्या क्षणी तुम्ही जागरूक व्हाल की माझ्या मनात वेगळे विचार चाललेत, तर त्याला लगेच सांगा की पहिली 5 मिनिटं मी तुला दिली होती, आता मी अजून कुठल्याही विषयावर विचार करणार नाही. आता माझ्यासमोर जे कार्य आहे त्याच्यावरच मी विचार करणार आहे, त्याच विषयी मी बोलणार आहे, त्याच विषयी मी फक्त विचार करणार आहे. हे साधं पण अतिशय सामर्थ्यशाली टेक्निक तुम्हाला अनेक प्रसंगात वर्तमानात येऊन कार्य करायला मदत करेल, सपोर्ट करेल. तर अनेकांच्या समस्या असतील की कार्य करताना आम्हाला काळजी लागते, चिंता लागते, भविष्यात काय होईल याची. याचं साधं उदाहरण, एक गृहस्थ मला भेटले. ते मला म्हणाले, मी रोज सकाळी बाहेर पडतो आणि मला बस गाठायची असते. मला कायम शंका असते की मला आजची बस मिळते का चुकते. कित्येक वेळा असं होतं की अर्ध्या सेकंदाच्या उशिराने मी पोहोचतो आणि बस गेलेली असते. कित्येक वेळेला मी लवकरच पोहोचतो आणि नंतर बस येते. माझ्या घरापासून बस स्टॉपला पोहोचायला 20 मिनिटं लागतात. त्या 20 मिनिटांमध्ये माझ्या विचारांचा गोंधळ झालेला असतो. मला वर्तमानात राहताच येत नाही. अनेकांना हा अनुभव परीक्षेचा रिझल्ट असतो त्या दिवशी येतो. आता माझं काय होईल, आता काय रिझल्ट येईल, किती मार्क्स पडतील. अनेक जण आज संध्याकाळी काय घडेल, उद्या काय घडेल, 6 महिन्यांनी काय घडेल या विचारांमध्ये अडकतात आणि ही चिंता त्यांना खात जाते. हा चिंतेचा विचार त्यांना त्रास देत जातो. या चिंतेच्या विचारातून बाहेर पडणं आवश्यक आहे. अशा वेळी स्वतःला सांगा की काय होणार या भीतीमध्ये जगण्यापेक्षा काय होणार या उत्सुकतेमध्ये तो वेळ घालवा.
स्वतःला सांगा की मलाही उत्सुकता आहे की आज मला बस मिळते की नाही ते बघायची. तिथे गेल्यानंतर बघू बस मिळते की नाही. आपोआप विचार थांबतील. अशा वेळेस स्वतःशी संवाद साधताना स्वतःच्या मनाला लहान मूल समजून त्याची समजूत घाला. आज संध्याकाळी रिझल्ट आहे, काय होईल असे प्रश्न जेव्हा मन विचारेल तेव्हा तुमच्या मनाला सांगा की बाळा, मलाही उत्सुकता आहे की काय होतंय ते बघायची. संध्याकाळ झाल्याशिवाय कसं कळणार? संध्याकाळी बघू आपण काय होतंय ते. आज मला प्रमोशन मिळणार की नाही तर स्वतःला सांगा, तिथे जाऊन बघू काय होतंय ते. अशा वेळेस स्वतःला अल्टरनेटिव्ह पण द्या, स्वतःला मार्ग पण सांगा. समजा बस चुकली तर माझा बी प्लॅन काय असेल? मला रिक्षा करून जावं लागेल. आज मला प्रमोशन मिळालं नाही तर काय करावं लागेल? प्रमोशन मिळालं तर काय करणार? नाही मिळालं तर माझ्या चेहऱ्यावर रडू असेल, हास्य असेल, असा बी प्लॅन तयार करून ठेवा. ज्यावेळेस तुम्ही बी प्लॅन तयार करून ठेवता त्यावेळेस तुम्हाला ती गोष्ट मिळाली नाही तर होणारं दुःख कमी होतं, वाटणारी भीती कमी होते. हे मिळालं नाही तर काय करायचं हे तुम्ही समोर आखून ठेवता. आपोआपच तुम्हाला तुमच्यामध्ये आत्मविश्वास जाणवायला लागतो. सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्ही स्वतःच्या मनाला सांगता की तिथं गेल्यानंतर बघू काय होतंय ते, स्वतःच्या मनाला सांगता हे झालं तर मी हे करणार आहे, त्यावेळेस तुमच्या मनातील विचार जे कारण नसताना पळत असतात ते आपोआप थांबतात आणि तुमच्या मनात स्थैर्य राहतं. आपोआपच तुम्ही वर्तमानात येता. वर्तमानात जगताना अजून एक गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे. मी वर्तमानात आहे की नाही हे बघायचा प्रयत्न करू नका. फक्त वर्तमानातील तुमचं कार्य काय आहे ते कार्य करायला सुरुवात करा. एका व्यस्त व्यक्तीला विचारलं की तुम्ही भूतकाळात भविष्यकाळात असता का? समोरचे हसले आणि म्हणाले की मला खरं तर भूतकाळात किंवा भविष्यकाळात जायला आवडेल, पण मला ते करायला वेळच नसतो. माझ्या समोरची कामच मला वर्तमानात बांधून ठेवतात. अनेक अशा व्यक्तींची उदाहरणं सांगता येतील ज्यांच्या जीवनात कार्याला महत्त्व असतं, ज्यांच्या जीवनात सारखी कार्य चालू असतात, ते आपोआप वर्तमानात यायला लागतात. त्यांना भूतकाळाविषयी किंवा भविष्यकाळाविषयी विचार करायलाच वेळ नसतो. खरं तर याचं मुख्य कारण हेही असतं की त्यांना परिणामाची चिंता वाटत नाही. परिणाम चुकीचा आला तर काय करायचं, परिणाम योग्य आला नाही तर काय करायचं याविषयी त्यांचं नियोजन ठरलेलं असतं. त्यामुळेच अशा चिंता त्यांना खात नाहीत. वर्तमानात राहण्यासाठी आपण काय पाहिलं?
तर एक, स्वतःच्या मनाला सांगा की पहिली 5 मिनिटं तुझी, जो विचार करायचा आहे तो करून घे. त्यानंतर तुला भूतकाळाचा किंवा भविष्यकाळाचा विचार करता येणार नाही. मग त्यानंतरचा वेळ माझा असेल. 2, 10 मिनिटाने, एक दिवसाने, एक वर्षाने काय घडणार याची चिंता खात असेल तर स्वतःला सांगा, तिथे गेल्यानंतर बघू. मलाही हे जाणण्याची उत्सुकता आहे की काय घडणार आहे. भीतीमध्ये त्रास करून घेण्यापेक्षा मी उत्सुकतेचा आनंद घेईन. तिथे जाऊन पाहीन की नक्की काय होतंय. 3, ज्यावेळेस तुम्हाला अपयशाची भीती वाटते त्यावेळेस स्वतःला सांगा, अपयश मिळालं तर माझ्याकडे दुसरा बी प्लॅन किंवा सी प्लॅन काय असेल? ही बस चुकली, ही ट्रेन चुकली तर काय होईल याचं जेव्हा तुम्ही आधीच नियोजन करून ठेवता त्यावेळेस चिंतेचे विचार तुम्हाला त्रास देत नाहीत. चिंता तुमच्या आतमध्ये डोकावतही नाही. मनाचं सामर्थ्य अनंत आहे, फक्त त्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. पुढचं पाऊल घ्या, विचार बदला आणि स्वतःच्या शक्यतांवर विश्वास ठेवा. पुन्हा भेटूया अशाच एका प्रेरणादायी विचारांसोबत the purple चॅप्टरवर. धन्यवाद.